नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांनी पैसे भरूनही सोलार पंप योजनेत कंपनी निवड म्हणजे वेंडर सिलेक्शन किंवा पुरवठादार निवड आलेली दिसत नाही किंवा ज्यांना कंपनी निवड किंवा पुरवठादार निवड आल्यानंतरही त्यात कंपन्या समाविष्ट नाहीत, अशा शेतकऱ्यांना कधी दिलासा मिळणार आहे याबाबतची चर्चा आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मागेल त्याला सोलार पंप योजना राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू असलेली योजना आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना सोलार पंप वितरित करण्यात येतात. यासाठी राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी या योजनेत सहभाग घेत सोलरसाठी अर्ज केलेले आहेत. शिवाय अनेक शेतकऱ्यांना या माध्यमातून पेमेंटही केलेले आहे. शेतकऱ्यांना सोलर पंप दिले जात नव्हते. ज्या शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन केलेले आहे त्यांचे सोलर पंप वेंडरच्या माध्यमातून लावले जात नव्हते. सोलर पंप लावत असताना वेंडरच्या माध्यमातून पैशाची मागणी केली जात होती. ज्यांचे सोलर पंप लागलेले आहेत त्यांचे सोलर पंप नादुरुस्त आहेत. अशा अनेक बाबीमुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून या योजनेवर मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त करण्यात येत आहे. जवळपास 10 ते 10.5 लाख पंप हे शेतकऱ्यांना देण्याचे उद्दिष्ट घेण्यात आलेलं होतं. त्यामुळे अनेक शेतकरी शुल्क भरूनही पंपाच्या प्रतीक्षेत होते. शिवाय PM कुसुमचे अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज भरले होते त्या अर्जांना पूर्वी पेमेंटचे ऑप्शन देण्यात आले नव्हते, परंतु त्यानंतर पेमेंट ऑप्शन दिले आणि त्यांना पेमेंटचा पर्याय देऊन पुढच्या प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी सांगितले जात होतं. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पात्र करण्यात येत होतं. दरम्यान या योजनेच्या माध्यमातून शेतकरी शुल्क भरणा करत आहेत, मात्र सोलार इन्स्टॉलेशनसाठी प्रतीक्षा करावी लागत असल्याचे चित्र आहे. अनेकदा जूनमध्ये इन्स्टॉलेशनच्या प्रक्रिया पार पाडल्या जातात, कारण पुढील 3 महिने पावसाचे आणि शेतीच्या कामाचे असल्याने त्या काळात व्यवस्थितरित्या सोलार इन्स्टॉलेशन होत नसल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे लवकरात लवकर या योजनेची पुढील प्रक्रिया राबविण्यात यावी अशी मागणी देखील शेतकऱ्याकडून केली जात आहे. 23 मे 2025 पासून या योजनेच्या अंमलबजावणीचा पुढचा टप्पा आता सुरू करण्यात आलेला आहे. यातील इन्स्टॉलेशनची कामे आता पावसामुळे होणार नसली तरी या योजनेच्या अंतर्गत वेंडर सिलेक्शन येणार आहे. पुढची प्रक्रिया चालू होणार आहे. त्या करण्यासाठी शेतकऱ्यांना आता आवाहन करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी अर्ज केले होते अशा शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने पात्र करून पेमेंटसाठी सांगितलं जात आहे. त्या शेतकऱ्यांना प्राधान्याने पुढील प्रक्रियेसाठी पाठवण्यात येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून मागेल त्याला सोलार पंप योजनेच्या अंतर्गत सोलार पंप दिले जात आहेत. गेल्या अनेक दिवसापासून ही योजना कार्यान्वित असून अनेक शेतकरी देखील यात सहभागी होत आहेत. धन्यवाद.